उमरखेड विधानसभा मतदार अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघाचे नेतृत्व भाजपचे आमदार नामदेव ससाणे करीत आहे. याच मतदारसंघावर पक्षातील इतर इच्छुकांनी आपली दावेदारी केली आहे. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत आमदार राजेंद्र नजरधने यांना उमेदवारी नाकारण्यात आली होती. यावेळी राजेंद्र नजरधने यांनी पक्षाने उमेदवारी दिल्यास निवडणूक लढणार अशी इच्छा व्यक्त केली आहे. तर आमदार नामदेव ससाणे यांनी विधानसभा मतदारसंघात अनेक विकास कामे केल्याचा दावा केला आहे. विरोधक आरोप करतात असे त्यांनी सांगितले. तर भाजपचे पदाधिकारी भाविक भगत हे इच्छुक आहेत. त्यांनी या मतदारसंघात मोर्चे बांधणी सुरू केली आहे. आपण रुग्णालय क्षेत्रात काम केले असा दावा भगत यांच्याकडून करण्यात आला आहे.
त्यांचं जे काम आहे त्यांचं काम त्यांना करू द्या, कारण त्यांचं कामच आहे की लोकांमध्ये भ्रम पसरवणे, चुकीचे मतप्रवाह पसरवणे. कारण आजपर्यंत त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा त्यांनी अपमान केला, त्यापेक्षा ही मंडळी वेगळी काय करणार आहे. कारण आपण बघितलं आहे की साधारणतः अमेरिकेत जाऊन राहुलजींनी सांगितलं की आता आम्ही आरक्षण या ठिकाणी बदलणार आहोत, कारण त्यांची वृत्ती त्यांची वृत्ती तशा प्रकारची आहे. त्यांच्या पोटात जे असते ते बाहेर केव्हा ना केव्हा तरी ओठावर येते. त्यामुळं ते किती जरी या ठिकाणी बोलत असतील की आम्ही या ठिकाणी काम करत नाही, आमचं काम जे आहे हे हे कामच या ठिकाणी बोलते. त्यामुळं मागच्या ज्या दोन वर्षात जो कालखंडामध्ये मी माझ्या मतदारसंघातील सगळा संपूर्ण विकास या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. मग मतखंडातील रस्ते असो, मतखंडातील पैनगंगा नदीचा पाण्याचा प्रश्न असो, का जंगल भागातील रस्ते असो, का संपूर्ण विजेचा प्रश्न असो, ह्या सगळ्या गोष्टी उमरखेड आणि महागाव तालुक्यामध्ये मी अतिशय समतोल राखून या ठिकाणी विकास केला. माझा तालुका उमरखेड तालुका आणि महागाव तालुका अशा कुठल्याही प्रकारचा मी त्या ठिकाणी भेदभाव केला नाही. उलट महागाव तालुक्यात मी जास्त कामं केली. त्यामुळं विरोधक ज्या ठिकाणी बोलतात ते निश्चितच तो त्यांचा पार्ट आहे, त्यांना बोलू द्या, आपण त्यांना विकास कामातून उत्तर देऊ या ठिकाणी.
ही गोष्ट खरी आहे की राखीव मतदारसंघ म्हणून उमरखेड महागाव विधानसभेतील लोकांच्या अपेक्षा असणं साहजिक आहे. कारण चौदा ते एकोणीस या काळामध्ये आदरणीय देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये आमचं युतीचं सरकार होतं, पण पुढील काळामध्ये ते सरकार न राहिल्याने समस्याचा या ठिकाणी पहाड उभा झाला, ही गोष्ट लोकांची खरी आहे. परंतु चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये मला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी प्रशासकीय विकास असेल, सार्वजनिक ठिकाणचा विकास असेल, मोठ्या प्रमाणात करता आला. उदाहरणार्थ उमरखेडला पोलीस महसूल पोलीस उपविभाग, महसूल उपविभाग असेल, शंभर खाटांचं उप उपजिल्हा रुग्णालय असेल, तीस खाटांचं तालुक्याच्या ठिकाणी महागावला ग्रामीण रुग्णालय असेल आणि प्राथमिक आरोग्य केंद्राच्या पाच इमारती असतील, असा आरोग्य आणि इतर क्षेत्रामध्ये मोठा विकास करता आला. परंतु दुर्दैवाने कोरोनाच्या काळात आमचं सरकार नसल्याने जरी भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी आमदार असला तरी सत्तेचा सत्ताधारी आमदार म्हणून या ठिकाणी विकास करता येतो, त्याचा मला अनुभव आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी दिली तर एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आणि या ठिकाणचा चौदा ते एकोणीस सत्ताधारी पार्टीचा आमदार म्हणून जो अनुभव होता, निश्चितच लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा माझा संकल्प राहील.
निश्चित भाऊ, आपण चांगला प्रश्न विचारला. भारतीय जनता पार्टीने अनेक असे चांगले कामं केलेले आहेत. सन्माननीय या ठिकाणच्या आमदार साहेबांनी यांनी सुद्धा चांगले काम केले. परंतु येणाऱ्या काळात जर पक्षाने मला संधी दिली, गेली मी दहा वर्षापासून काम करतोय आणि येणाऱ्या काळात जर पक्षाने मला संधी दिली, निश्चित त्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आरोग्य क्षेत्रामध्ये फार मोठं काम करायचं आहे, शिक्षकाच्या शिक्षणाच्या संदर्भातलं काम उभं करायचं आहे. या ठिकाणी रस्त्याचं जाळं सुद्धा फार मोठे बंदी भाग म्हणून आहे या उमरखेड मतदारसंघामध्ये, तिथं सुद्धा फार मोठी परिस्थिती खराब झालेली आहे. या ठिकाणी जी नदीचा काटवा आहे तो काटवा सुद्धा त्या ठिकाणी पूर परिस्थिती दरवर्षी खराब होतं आणि त्याच्यामुळे शेकडो हेक्टर जमीन पाण्याखाली येते. आणि आज जी परिस्थिती आहे तर त्या शेतामध्ये एक शेंग सुद्धा राहिली नाही. अशा परिस्थितीमध्ये मला इथं काम करायचं आहे. लोक येतात, सांगतात मी असं करणार तसं करणार. अरे बाबा, तसं आता गेला तो काळ. एक काळ होता काँग्रेसने सुद्धा कुठल्याही माणसाला तिकीट दिली की तो निवडून यायचा, तर जमिनीवर काम करा चाहे नका करू, ती परिस्थिती गेली निघून. आज जर जो माणूस जमिनीवर काम करत असेल लोक त्यालाच निवडून देते, कारण प्रत्यक्षात लोक पाहतात. प-, पूर्वी जे होतं नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, त्या पद्धतीची निवडणूक आता विधानसभेची सुद्धा होणार आहे. म्हणून जमिनीवर जो कार्यकर्ता काम करत लोक त्यालाच स्वीकारन, अन्यथा तुम्ही कोण्याही पक्षाचे तिकीट आणा, लोक तुम्हाला एक्सेप्ट करणार नाही. याच्यासाठी एक्सेप्ट करणार नाही का प्रत्येकाला स्वतःचा हक्क अधिकार न्याय कळते आणि रोज लोक सोशल मीडियावर उभे असतात आणि जे लोक सोशल मीडियावर आहे ते लोक समाजाचा प्रचार आणि प्रसार करतात. अशा परिस्थितीत योग्य व्यक्ती, योग्य उमेदवार ज्या पक्षाचा देईल तोच उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की.
फेस्टिव सीजन आने वाला है और क्या आप भी सोच रहे हैं कि हमें हमारी पूरी फैमिली की शॉपिंग के लिए एक वन स्टॉप सोल्यूशन चाहिए? तो आपकी ये विश पूरी हो गई है। श्री बालाजी गारमेंट्स की ग्रैंड ओपनिंग होने वाली है थर्ड ऑफ अक्टूबर को, जहां आपको kids wear, ladies wear, men's wear, ladies में एथनिक वेयर, वेस्टर्न कुर्ती, साड़ी, लहंगा और पूरा ब्राइडल सेक्शन भी मिलेगा। श्री बालाजी के गारमेंट्स की ग्रैंड ओपनिंग में जाइए और पूरी फैमिली की शॉपिंग वहीं से करिए। हमारा एड्रेस मानेवाड़ा बेसा रोड, परिवर्तन चौक, नागपुर।